सुटला पहिला सेमी या मैदानातला सुटला आणि पहिल्या सेमी या ठिकाणी लढत चालू. दोन गाड्या बाद झाल्या आणि चार गाड्या पळतात. चार गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते. ओगलेवाडीकरांचं वादळ आणि मानगरकरांचं वादळ. तेजाबाई आणि वादळची गाडी सोन्या ड्रायव्हर अभयच्यावाडीकरांचं निर्वाद वर्चस्व.
अय मधनं पळत येणार. मागा अजून 5 सेमी आहेत.
सेमी फायनल एकचा निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या सोन्या अभयचेवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर.